बार्शीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ठाकरेंची ताकद दाखवली. फडणवीसची लोकं बोलतात, सरकार आमचं आहे, नाही देणार तुम्हाला निधी. त्यावर ओमराजेंनी चॅलेंज दिलं, तुम्हाला निधी द्यावाच लागेल, कुणाचा बाप अडवतो तेच मी बघतो. ओमराजेंचं रोखठोक बेधडक भाषण टरबूज ऐकत असेल तर झोप येणार नाही. खराखुरा शिवसेनेचा वाघ आहे हा पठ्ठ्या.
सरकार आमचं आहे, विरोधी पक्षातले तुम्ही आहेत, नाही देणार तुम्हाला निधी. अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का? काय झालंय कालच बघितलं असेल साहेब, नितेश राणेने 25 लाख रुपये पकडलेले, त्यांच्यातच कळवंडी चालू झाल्यात आता भावाभावातच. पैशाचा नाद करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल, प्रचंड पैसे घ्यायचे आणि असा पाडायचा असा पाडायचा की पैसे वाटायचे तलब फिटले पाहिजे. मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा पुढारी नाही. आपल्याच्यानं जी होतंय ती करायचं, जी केलं तीच सांगायचं, नाहीतर पुन्हा म्हणसाल ही बी तसल्याच लाईनीतलं आलं काय की. छे छे. माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे. हा, जीएसटी देऊनच जायचं वर, सुट्टी. मग पैसे कोणाचे आहेत? जनतेचे. मला सांगा, तुमचा पैसा, तुम्ही आम्हाला मतं टाकून खासदार केलं, तुम्ही आम्हाला मतं टाकून आमदार केलं, मी केंद्रातलं सरकारसाठी मत केलं, तिथं सरकार बनलं. इथल्या आमदारांनी राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं, राज्यातलं सरकार बनलं. आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतंय. मग आम्ही फुकटचं भूषण हाणायचं काही कारण आहे का? अरे कर्तव्य आहे माझं ते. खासदार निधी असो, कुठलं का काम असं ना, ते करणं माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, ती स्वीकारली आहे मी आणि ती मी केलीच पाहिजे. आज एक चालू झालंय, सरकार आमचं आहे, विरोधी पक्षातले तुम्ही आहेत, नाही देणार तुम्हाला निधी. अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का? आणि तुम्हाला आज सांगतो, लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये इतकी शक्ती आहे की उद्या नगरपालिकेत आता त्यांचं प्रशासक राज्य होतं, त्यांचे अधिकारी, त्यांची गुलामी करणारे, लाचारी करणारे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून बसले होते, म्हणून तुमचं चाललं. पण उद्या जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष, जनतेतनं निवडून आलेले नगरसेवक जेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाचीही मजुरी चालणार नाही. आणि बार्शी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल, कुणाचा बाप त्या ठिकाणी अडवू शकणार नाही.
बांधवानो, मी खासदार झालो, मला विचारलं, म्हणलं मला मत टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे, न टाकणाऱ्याचाही मी खासदार आहे. आणि जितकं काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकंच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन. का तर मी त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली. कोणाशीही ममत्व भाव आकसभाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन, काम करीन. आणि ते काम करत आलोय. आपल्याला माहित असेल, टेंभुर्णी पासून बार्शी आणि बार्शी पासून धाराशिवला जाताना कसं वाटत होतं? जुन्या रस्त्यानं खड्ड्यात आपटलं की पहिल्यांदा खासदार, त्याच्या घराण्याचा उद्धार आणि पुन्हा आमदाराच्या, होता का नाही? आता कसं आहे, हाय ना व्यवस्थित? बरं, अजून एक मला सांगा, रेल्वे जी आहे, रेल्वे ती केंद्र सरकारकडे असते का राज्य सरकारकडं? जरा सांगावं या लोकांनी. साहेब, मी सोलापूर तुळजापूर धाराशिवचं रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं तरी आमच्यातलं तिथला आमदार काय मला सोडतच नाही. त्याच्या जवळच एक पोत्याचं गटोडं जाय भरलेलं नारळानं, घेतोय नारळ ते की हाणतोय कुचा. काल तुळजापूरच्या लोकांना सुद्धा सांगितलं, जरा तुमच्या आमदार साहेबाला समजून सांगावं म्हणलं, ही लय ह्याचं भान गेल्यावर करायला म्हणलं, याला सांगा. मला एक गोष्टीचं अजून आठवण करून द्यायची की लिंगायत समाजाची कित्येक वर्षाची एक मागणी होती, प्रमुख मागणी, की लिंगायत समाजाला धर्माचा दर्जा मिळावा म्हणून. साहेब, तो सुद्धा विषय लोकसभेत मांडणारा मी एकमेव खासदार आहे आपण निवडून दिलेला. हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं सांगायचंय. अनेक विषय आहेत, असंख्य विषय आहेत. आता बांधवानो, खऱ्या अर्थानं प्रत्येक ह्याच्यात आपला सगळ्यांनी आता उद्याच्या 3 तारखेला ती हाट म्हणून मी स्पिन बॉल टाकीत असतो, फुकट भाकर जिरवीत. आणि माझं एकच मत आहे, ही सगळे कॅमेरे कदाचित बंद पडतील. हो, ही जी कॅमेरे आहेत का ही कदाचित बंद पडतील, घोटाळा होईल, पण वरून 24 तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे.
तेवढ्या कॅमेऱ्याकडे फक्त लक्ष ठेवून काम करा, तेवढ्या कॅमेऱ्याकडे लक्ष ठेवून वागा, कारण त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पाप ही रेकॉर्ड होतंय आणि त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पुण्य सुद्धा रेकॉर्ड होतंय. आणि पुण्यापेक्षा पापाचं माप वाढलं की आपण लोकसभेला बघितलंय सुपडा कसा झाला, त्याच पद्धतीनं आपण विधानसभेला बघितलं सुपडा कसा झाला, आणि त्याचीच पुनरावृत्ती उद्याच्या 2 डिसेंबरला काय होणार आहे? सुपडा होणार का नाही? करणार का नाही? आणि आता एक टुम आहे, मी बघतोय आता काय झालंय, कालच बघितलं असेल साहेब, नितेश राणेने 25 लाख रुपये पकडलेले, त्यांच्यातच कळवंडी चालू झाल्यात आता, भावा भावातच पैसे वाटायला जणू. इथला काय आकडा फुटला का नाही? तुम्ही राव लोकसभेला नादच पुरा केलाय. अरे सांगा की, अगदी बारीक म्हणतोय 2000 आहे म्हणते, आज करते. मला तुम्हाला मला जाऊ दे हिशोब करू साहेब, 2 मिनिटं घेतो फक्त. 9:40 झाली ती 1 मिनिट फक्त आगाव घेतो साहेब. 2000 रुपये फुटलाय आकडा, किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी. एका वर्षात किती दिवस आहेत? 5 वर्षाचे. गेलं गणित बोंबललं सगळं. हा बस नशीब. अरे मी आता माझ्या मी हातानच करायला करून तुम्ही चुकीचं सांगायला मला बऱ्याचदा. 365 गुणुले 5 1825. 1825 दिवसासाठी किती हजार आहेत? 2000. तर एका दिवसाला किती? काय काय 1825 दिवसाला किती हजारानं भागावं लागेल आपल्याला? 2000 भागिले, थांबा रे, हा 1 रुपया दिवसाला काय येतंय माय सांग तरी.
दिवसाला 1 रुपया 8 पैशासाठी मत विकायचं का? मी तर असं म्हणेन, पैशाचा नाद करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल तर त्याचा मात जिरवायची सगळ्यात मोठं माध्यम कुठलं? प्रचंड पैसे घ्यायचे आणि असा पाडायचा असा पाडायचा की पैसे वाटायचे तलब फिटले पाहिजे. ठरलं का मग? उद्याच्या 2 तारखेला चिन्ह काय आपलं? हे मला आणून दिले कुर्डुवार्गी मार्गे आज मी रेल्वे गाडी सुरू करू. मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा पुढारी नाही. आपल्या ज्यानं जी होतंय ती करायचं, जी केलं तीच सांगायचं, नाहीतर पुन्हा म्हणसाल ही बी तसल्याच लाईनीतलं आलं काय की. छे छे, हे जर सगळं बघन मी, हा मी पूर्ण माहिती घेतो आणि जर चालू करता येणं शक्य असेल, हो का, मतदान आहे म्हणून उगाच काय बी मागाय सांगायचं नाही. ही शक्य झालं तर 100% प्रामाणिकपणे प्रयत्न करून चालू करेन, पण आधी मला बघू द्या. असो, उद्याच्या 2 डिसेंबरला वर नगराध्यक्ष पदासाठी चिन्ह कोणचं आहे? खाली 2 चिन्ह कोणचे आहेत? तिन्हीच्या तिन्ही मशालीची बटन दाबून त्या ठिकाणी मशालीची हॅट्रिक 3 तारखेला करण्यासाठी आणि विजयोत्सव साजरा करण्यासाठी तयार राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.